नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांचा निर्दयीपणे खून करण्यात आला, हत्या करण्यात आली. या हत्येतील एकूण आरोपीपैकी सात आरोपी यांना अटक, सहा आरोपी यांना अटक झाली असून सातवा कृष्णा आंधळे नावाचा आरोपी आज हत्येला त्रेचाळीस दिवस पूर्ण होत आले आहेत, तरीही तो पोलिसांना, सी आय डीला, एस आय टीला सापडलेला नाही. ही डोळस यंत्रणा मग जाणून बुजून त्याला पकडत नाही का तो खार भारत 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 देश सोडून बाहेर गेला आहे याचा काही थांगपत्ता कसा लागत नाही? या याबाबत आता उलटसुलट चर्चा बीड जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. या प्रकरणातील प्रकरणाला आवादा या पवनचक्की कंपनीच्या भांडणातून हा ही हत्या झाली आणि हे भांडण झालं होतं आवादा कंपनीच्या मॅनेजरला खंडणी मागण्यासाठी आलेल्या सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांना तेथे असलेल्या सुरक्षा रक्षकानं अडवलं आणि मग या खंडणीखोर मंडळीने त्या सुरक्षा रक्षकाला मारहाणाने दमदाटी करण्यास सुरुवात केली. त्यावेळी आपल्या गावातील एक दलित युवक जो की आवादा कंपनीत <clears throat> कामाला आहे त्याला मार मारहाण होते म्हणून ते त्याच्या बाजूने मध्यस्थी करण्यासाठी आलेल्या संतोष देशमुख यांनाही थोडी या आरोपींनी धक्काबुक्की केली होती, मात्र ते प्रकरण तेथेच थांबलं होतं. मा त्यावेळी सुरक्षा रक्षक सोनवणेनं तक्रार देऊनही त्या तक्रारीची दखल केज पोलीस स्टेशननं घेतलेली नव्हती आणि सहा डिसेंबरला हा झालेल्या प्रकाराचा राग मनात ठेवून सुदर्शन घुले, चाटे, कृष्णा आंधळे या टोळीनं मग संतोष देशमुख यांच्यावर पाळत ठेवून त्यांना केजच्या पुढून त्यांची गाडी अडवून त्यांचं अपहरण केलं, त्यांना बेदम अशी मारहाण केली आणि या मारहाणीत संतोष देशमुख यांचा जीव गेला. या निर्दयी हत्येचं गेला महिन्याच्या वर झालं महाराष्ट्रात सतत पडसाद उमटत आहे. आज <clears throat> Washim येथे जनाक्रोश मोर्चा निघाला होता. या जनाक्रोश मोर्चाला देशमुख कुटुंबीय हजर असल्याची माहिती मिळते. काल छत्रपती संभाजीनगरमध्ये पण जनाक्रोश मोर्चा निघाला होता. या मोर्चात मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, देशमुख कुटुंबीय, शिवसेनेचे विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आदी मंडळी सहभागी झाली होती. आज खंडणी प्रकरणातील आरोप अटक अटकेत असलेल्या ज्याला संतोष धस आका असं म्हणतात त्या वाल्मिक कराडच्या जामिनावर केज कोर्टात सुनावणी झाली आणि यावर यावरचा पुढील सुनावणी आता तेवीस तारखेला ठेवण्यात आल्याचं कळत आहे. कालपासून का आजपासून तिकडं मुंबई येथील ज्याला किल्ला कोर्ट या नावानं ओळखलं जातं त्या न्यायालयात दोन हजार सहाच्या तीन जूनला झालेल्या धाराशिव जिल्ह्यातील एक प्रभावी व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व राजकीय ने नेते पवनराजे उर्फ भूपालसिंह राजे निंबाळकर यांच्या हत्येसंदर्भातली सुनावणी सुरू आहे. ही सुनावणी कधी पूर्ण होणार? कारण ही हत्येची घटना घडली त्याला एकोणीस वर्ष संपत आली आहेत आणि त्यापासनं याचं न्यायालयात सुनावणी सुरू सुरू असून या हत्येच्या प्रकरणाचा निकाल न्यायालयानं अद्यापही दिलेला नाही. या हत्येप्रकरणात <clears throat> प्रमुख आरोपी म्हणून माजी राज्याचे माजी गृहमंत्री, माजी खासदार डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील, त्यानंतर मोहन शुक्ला, कैलास यादव, शशिकांत कुलकर्णी, सतीश मंदाडे, पारसमल जैन, शूटर दिनेश आणि दिनेश तिवारी, पिंटू व छोटू असे आरोपी ताब्यात घेण्यात आले होते. यातील पिंटू आणि छोटूची छोटू आजही तुरुंगातच आहेत. बाकी इतर आरोपां आरोपींना जामीन मिळालेला आहे. तसं हेही त्या काळी हाय प्रोफाईल असं प्रकरण, ही हत्या होती. पवनराजेंच्या हत्येच्या निषेधार्थ धाराशिव शहर आणि तालुक्यात इतर तालुक्यातही मोर्चे आंदोलनं झाली.
यात याचा पूर्वी धाराशिव पोलीस तपास करत होतं. त्यानंतर राज्य सी आय डीनं काही दिवस तपास केला आणि ज्यावेळेस राजे निंबळ निंबाळकर कुटुंबियांनी यास आम आम्हाला आमच्या या घर कर्त्या पुरुषाच्या हत्येचा खटला तपास सी बी आयकडे सोपवा अशी मागणी केली आणि त्या मागणीनंतर हे प्रकरण सी बी आयकडे तपासायला गेलं आणि त्या सी बी आयकडे तपास दिल्यानंतरच खासदार त्यावेळी खासदार असलेल्या डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील यांना सहा जून दोन हजार नऊला सी बी आयनं अटक केली आणि जवळपास सहा महिने डॉक्टर पद्मसिंह पाटील यांना जेलमध्ये घालवावी लागली होती. या ख पवनराजे हत्येप्रकरणाच पूर्वी खटला अलिबागच्या न्यायालयात चालू होता, पण या अलिबाग हे अडवणी होतं आणि तिथं स अनेक वर्ष सत सत्तेत सहभागी असलेले या प्र प्रकरणातले आरोपी आणि त्यांच्या सहकार्याकडून दबाव येत असल्याचं काही बऱ्याच जणांचं म्हणणं होतं आणि म्हणून या प्रकरणात पवन कैलासवासी पवनराजे यांच्या पत्नी श्रीमती आनंदीदेवी राजे निंबाळकर यांनी परत कोर्टात धाव घेतली आणि अलिबागऐवजी मुंबईत या खटल्याची सुनावणी चालू राहू द्या राहू द्यावी अशी मागणी केली होती आणि श्रीमती आनंदीदेवी राजे निंबाळकरांची ही मागणीही कोर्टाने मंजूर केली आणि अलिबागच्या जिल्हा व सत्र न्यायालयातून हे प्रकरण मुंबई येथील किल्ला कोर्ट न्यायालयात पुढं आलं. या खून हत्येप्रकरणात अनेकांचे जबाबही कोर्ट कोर्टात दा झालेले आहे. आता जे आरोपी आहेत, संशयित आरोपी आहेत, त्यांची बाजू त्यांचे वकील बा कोर्टासमोर मांडत आहेत. गेले अनेक दिवस हे त्यांचं चा कधी तारीख पुढची तारीख मागणं, कधी एखादा आरोपी गैरहजर आहे म्हणून त्याचं जबाब जबाब किंवा त्याची बाजू त्याला मांड मांडण्यासाठी वेळ द्यावा म्हणून वेळ मागून घेणं, अशा तऱ्हेनं ही हा खटला गेली जवळपास एकोणीस वर्ष होत आले सुनावणीच्याच याच्यात आहे. त्यामुळंच मग <clears throat> कोर्टानं आरोपित आरोपितांच्या वकिलांना तुमची सुनावणी तुम्ही किती तुमचं जे काय म्हणणं आहे ते किती तार तारखेपर्यंत सादर करणार, लवकरात लवकर करा आणि याची मुदत म्हणजे ता नेमकी तारीख द्या असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस आरोपिती आरोपितां पितींच्या आरोपितांच्या वकिलांनी सत्तावीस जानेवारीपर्यंत आम्ही आमचं सर्व बाजू मांडू असं सांगितलेलं आहे. त्यामुळं आज दिवसभर <clears throat> आरोपींचे वकील त्यांची त्यांचं म्हणणं कोर्टाला सादर करत होते असल्याची माहिती मुंबईहून मिळत आहे. आणि आता ही सत्तावीस तारखेपर्यंत दररोज सुनावणी होईल असं सांगितलं जात आहे. ही सुनावणी ज्यावेळेस पूर्ण होईल मग त्यानंतर <clears throat> कैलासवासी पवनराजे निंबाळकर यांच्या वकिलांनी मांडलेली मुद्दे, आरोपींच्या वकिलांनी मांडलेले मुद्दे, C I C B आयनं केलेलं तपासातील मुद्दे यावर अभ्यास करून मग किल्ला कोर्टाची कोर्ट त्यानंतर निकालाची तारीख जाहीर करेल. आता त्या निकालाची तारीख जाहीर करणं करण्यासाठी आणखी किती काळ लागतो हे आज येथे बसून आपल्याला सांगता येणार नाही किंवा धाराशिवमध्ये बसून त्याचा अंदाज पण करता येणार नाही. त्यामुळं नेमका पवनराजे निंबा पवनराजे यांच्या हत्येचा निकाल कधी लागेल आणि खासदार ओमप्रकाश राजे, डॉक्टर जयप्रकाश राजे निंबाळकर, सो सई राजे निंबाळकर देशमुख आणि श्रीमती आनंदीबाई राजे निंबाळकर या सर्वांना न्याय कधी मिळेल हे कोर्टाच्या हाती आता असेल. मात्र कोर्टानं अगदी स्पष्ट शब्दात तुमची म्हणजे आरोपींची जे काय म्हणणं आहे ते कोणत्या तारखेपर्यंत सादर करणार हे ठणकावून विचारल्यामुळं आरोपींच्या वकिलांनी सत्तावीस जानेवारीपर्यंत आम्ही आमची आमच्या आरोप अशिलांची बाजू आणि आमचं म्हणणं मांडू असं सांगितलेलं आहे. त्यामुळं आता किमान ह्या दोन तीन महिन्यात किंवा त्याही अगोदर पवनराजेंच्या हत्येचा जो दावा कोर्टात आहे त्याचा निकाल लागेल आणि मग कोर्ट काय निकाल देतं हे आपल्याला येईल. आज तुर्तास <clears throat> आपण फक्त चर्चा चर्चा चर्वणच करत राहू आणि न्याय मिळावा असे जे जे पवनराजेंचे हितचिंतक आहेत, त्यांची मित्रमंडळी आहे, त्यांचे जवळचे आहेत, यांना वाटत असेल तर आरोपींच्या वकिलांना त्यां त्यांच्याबद्दल त्यांच्या त्या काही भावना असतील त्या असतील. एकंदरीत या दोन्ही म्हणजे परवा झालेल्या संतोष देशमुख हत्या हत्या प्रकरण असो की तीन जून दोन हजार सहाला मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर कळंबोलीच्या तिथे झालेल्या पवनराजे यांच्या हत्येचं प्रकरण असो, हे दोन्हीही तसं रा दोन्ही प्रकरणाला राजकीय अंग आहेत. संतोष देशमुख यांना जी राज राजकारणात एखाद्या याचे समर्थक आहेत ते समर्थकांना खंडणी माग ते मागताय, यासाठी विरोध विरोध त्यांच्या खंडणी मागण्याला संतोष देशमुखांचा नव्हता, परंतु तिथं त्यांना त्या संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्यापर्यंत जाऊ न देणाऱ्या सुरक्षा रक्षकाचा वर राग त्यांनी काढण्यास काढला आणि तो वाद मिटवण्यासाठी संतोष देशमुख तिथं गेले आणि त्यांच्यामुळं त्यामुळं त्यांची निर्घृण अशी हत्या करण्यात आली. ही जे हत्या करणारे आहेत ते कुठं ना कुठं राजकीय पक्षाची किंवा राजकीय नेत्याशी संबंधित आहे. तर <clears throat> कैलासवासी पवनराजे निंबाळकर हे वरचढ ठरत आहे. राजकारणात ते आपल्या आपला आता निभाव लागू देणार नाहीत हा मनात हे हेतू ठेवून त्यांची निर्घृण हत्या करण्यासाठी सुपारी देण्यात आली होती. जवळपास तीस लाख रुपये रकमेची ती सुपारी होती असं या प्रकरणात हत्येच्या संशय संशयावरून अटकेत असलेल्या पारसमल जैन यानं माफीचा साक्षीदार होऊन माहिती दिलेली आहे. आणि यालाही म्हणजे या पवनराजे यांच्या हत्येलाही राजकीय अंग आहेच. त्यावेळी पवनराजे यांनी नुकतीच म्हणजे दोन हजार चारची विधानसभा निवडणूक लढवली होती आणि त्या निवडणुकीत फक्त चारशे चौऱ्याऐंशी मतांनी त्यांचा पराभव झाला होता आणि हा एवढ्या कमी फरकानं ज्यांचा विजय झाला ते त्यांच्या जिवारी लागलेलं होतं आणि त्या ह्याच्यातूनच हा हत्येचा कट शिजला होता असं तक हत्येच्या प्रकरणात दिलेल्या तक्रारीत पण म्हणणं आहे. या हत्याकांडात राजे निंबाळकर कुटुंबियाकडून बाजू मांडणाऱ्या वकिलांचंही ते म्हणणं आहे आणि शिबा सी बी आयनं जे आरोपपत्र दाखल केलं आहे त्यात पण ते स्पष्ट आहे. आता बघूया यावर काय होतं आहे ते.
<clears throat> आता ज्या आवादा कंपनीच्या खंडणीवरून संतोष देशमुख यांची हत्या झाली, ती आवादा कंपनी कोणाची आहे, कोणाशी तिचा संबंध आहे याची माहिती जाणून घेतली असती तर खंडणी मागणाऱ्यांनी त्या कंपनीला खंडणी मागणी मागितली नसती. कारण जी काही माहिती मिळत आहे मग ती खरी आहे की खोटी आहे, पण ती माहिती एवढीही असत्य नाही. तर ह्या आवादा कंप कंपनीचं जे काही संचालक मंडळ आहे त्यांच्या पाठीशी एक आत्ता विद्यमान खासदार असलेले आणि गेल्या ह्याच्यात केंद्रीय राज्यमंत्री असलेले भाजपचे नेते आहे. आणि मग या कंपनीला खंडणी, तसं खंडणी मागणारे हे भाजपशी संबंधित नाहीत हे बरोबर आहे, मात्र ज्याची हत्या झाली ते संतोष देशमुख हे मात्र भाजपशी संबंधित होते, ते भाजपचे कार्यकर्ते होते. सभागृहात या हत्येच्या याच्यावर बोलताना केजच्या आमदार सो नमिता मुंदडा यांनी ते मस्साजोग या येथील बूथचे आमचे बूथ प्रमुख होते असं सांगितलेलं आहे. त्यामुळं मग भाजपचा एका एका दुसरा आमदार ह्या प्रकरणात तोही पक्षीय म्हणून नव्हे तर ज्या पद्धतीनं निर्घृण हत्या करण्यात आली आहे त्या पद्धतीच्या विरोधात आवाज जर आष्टीचे <clears throat> सुरेशांना धस उठवत असतील तर त्यांच्या त्यांचं तरी कुठं चुकतंय असं लोकांचं मत आहे. त्यामुळं आता या प्रकरणात आता पुढं काय होतंय, काल धनंजय मुंडेंनी आपल्या पक्षाच्या सबका मालिक एक असं ज्याचा ज्यांचा नाम उल्लेख सर्वत्र केला जातो त्या सबका मालिक एक यांच्या श्री साईबाबांच्या शिर्डीत पक्षाच्या अधिवेशनात अगदी पोटतिडकीनं भाषण केलं आणि या हत्येशी माझा कुठलाही संबंध नाही, ज्यांनी कोणी ही हत्या हत्येचा मी निषेधच करत आलो आहे आणि जे कोणी सात आठ जण ह्याच्यात आरोपी म्हणून संशयित आहेत त्यां त्यांना त्यांच्याबाबत लवकरात लवकर तपास करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असंही सांगितलं आहे. आणि मग आता या दोन्ही ह्याचं अजून तर संतोष देशमुख यांची केस उभा राहायची आहे, पवनराजे निंबाळकर यांची केस उभारून एकोणीस वर्ष झाली आहे आणि तिची न्यायालयात सुनावणीवर सुनावणी सुरू आहे. आता तरी किमान त्यांच्या जन्मदिनापर्यंत म्हणजे कैलासवासी पवनराजे यांच्या जन्मदिन दिनापर्यंत म्हणजे एकोणीस फेब्रुवारीच्या आसपास तरी न्याय किल्ला कोर्टानं न्याय निकाल द्यावा अशीच पवनराजे समर्थकांची मागणी आहे आणि ती त्यांनी तशी आपल्या भावनाही अनेकांशी बोलताना ते व्यक्त करत आहेत. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.